रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार. ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत सुंदर मनमोहक मुक्ताबाईचे मन प्रसन्न, मनामध्ये घर करून जाणारे भजन. भजन आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग. पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग, महिन्याचा निरोप होता ग. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझी माता ग, पुंडलिक सेवा करीत होता. पंढरीत माझी माता ग, पुंडलिक सेवा करीत होता, पुंडलिक सेवा करीत होता. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. चला ग सर्व जणी जाऊ, विठ्ठलाचं दर्शन घेऊ. चला ग सर्व जणी जाऊ, विठ्ठलाचं दर्शन घेऊ, विठ्ठलाचं दर्शन घेऊ. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. ज्ञानेश्वराची अगाध लीला, तुकाराम वैकुंठी गेला. ज्ञानेश्वराची अगाध लीला, तुकाराम वैकुंठी गेला, तुकाराम वैकुंठी गेला, तुकाराम वैकुंठी गेला. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे.